बाप्पाचं आगमन आपल्या घरोघरी प्रत्येकाच्या घरी झालेला आहे. बाप्पा आल्याच्या नंतर आपण सत्यनारायणची पूजा हमखास लोक घालतात. तर आज आपण सत्यनारायणच्या पूजाला करतो तो प्रसादाचा शिरा तयार करणार आहे. आणि इथे जे अगदी विधिवत जे प्रमाण असतं तेच प्रमाण मी आज तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. अजिबात चिकट होत नाही, छान असा दाणेदार मऊ लुसलुशीत जो जिभेवर ठेवताच विरघळणारा इतका मस्त असा प्रसादाचा शिरा तयार होतो. अगदी तुमच्याकडे नारायणाची पूजा सकाळी जरी असेल तर हा प्रसाद तुम्ही पहाटे पहाटे केलात ना तरी हा प्रसाद रात्रभर असाचा असाच राहतो. तर रेसिपीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग करूया. तर प्रसादासाठी सर्वात पहिले आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर गॅसवरती कढई तापवण्यासाठी ठेवायची. तर कढई तापवताना सुरुवातीला मोठाच गॅस ठेवायचा. कढई चांगली तापल्याच्या नंतर गॅस पूर्णपणे बारीक करून टाकायचा. आणि साधारण इथं आपल्या रोजच्या जेवणाची वाटीचा माप घेतलेला आहे. दोन वाटी मी रवा घेतलेला आहे. तर इथं मी थोडा मीडियम असा रव्याचा वापर करत आहे. तुम्ही इथं जाडही रव्याचा वापर करू शकता, बारीक लाडूचा रव्याचा वापर अजिबात करू नका. रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवरतीच फोर्टी फाय मिनिटं म्हणजे पंचेचाळीस मिनिटं आपल्याला रवा चांगला हलवून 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 एकसारखा हलवत हलवत राहून चांगला भाजून घ्यायचा आहे. तर काय होतं, आपण पूजा तर खूप हौशेने करत असतो. ज्या पूजेमध्ये आपण प्रसाद ठेवतो तो आपल्या मनासारखा होत नाही. जसा पंडित करतात ना तसा तर अजिबात होत नाही, अचूक प्रमाणामध्ये होत नाही, मऊ होत नाही, चिकट होतो. म्हणूनच काय करायचं, आणि केळीचा एक तो स्ट्रॉंग वास असतो तो येऊ नये म्हणून काय करायचं, तो आंबट होऊ नये किंवा प्रसाद चिकट होऊ नये यासाठी काय करायचं, या सर्व टिप्स मी तुम्हाला आज देणार आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी तो अगदी सहज करू शकाल. रवा आपल्याला मंद गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. रव्याचा असा गवळा गवळासा थोडासा ब्राऊन सारखा रंग आला की रवा आपला परफेक्ट असा भाजला गेलेला आहे. अशा प्रकारे आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये थोडासा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला तीच कढई घ्यायची आहे. कढई आपली गरमच आहे त्यामुळे एक्स्ट्रा गरम करून घेण्याची काही गरज नाही. त्याच्यामध्ये मी चार चम्मच साजूक तूप घेणार आहे. इथे तुम्हाला तूप जास्त आवडत नसेल तर इथं तुम्ही दोन चम्मच तूप आणि तीन चम्मच तेलाचा वापर करू शकता. तर इथे तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर इथे आता आपल्याला सुका मेवा टाकायचा आहे. तर सुका मेवामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही घेऊ शकता. तर इथे मी थोडंसं काजू, थोडंसं बदाम, मनुका ह्याचं थोडंसं जाडसर असं कापून घेतलेलं आहे. ह्याला आपण चांगलं दोन मिनिटं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर आता हे भाजलेलं आहे, ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मग काय करायचंय, त्याच तुपामध्ये जर तुम्हाला इथं तूप थोडंसं कमी वाटत असेल तर इथं तुम्ही एक्स्ट्राचं तूप घातलं तरी चालेल. तर त्याच तुपामध्ये पुन्हा मी रवा साधारण दोन ते तीन मिनिटं भाजून घेणार आहे किंवा तूप वरती येऊपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण दोनदा आपला रवा भाजला जातो.
एकदा बिना तुपाचा आणि नंतर न तूप टाकून चांगला भाजला गेलेला आहे. अशा पद्धतीने बघा रव्याला तूप वरती आलं की आपला परफेक्ट असा रवा भाजून झालेला आहे. बघा आता तूप आपलं वरती काढायला सुरुवात झालेला आहे. मग आपण ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने आपल्याला एक वाटीला थोडंसं कमी असं साखर घ्यायचं आहे. मग चांगलं एकजीव करून घ्यायचं. मिनिटभर परतल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये आपण अर्धा चमच वेलची पावडर घालणार आहोत. वेलची पावडर घालून साधारण मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला एक अखंड केळी घेतलेला आहे, त्याला असं बारीक बारीक कट करून घेतलेला आहे, ते घालून लगेच इथं हलवून घ्यायचं आहे. तर बरेच जण काय करतात, शिरा तयार होत आला की मग त्याच्यामध्ये शेवटीला केळी घालतात. शेवटला केळी घातली की मग ती थोडीशी कच्ची कच्ची आणि ती काळपट सुद्धा पडतात, मग शिराला चांगली चव लागत नाही. आता आपण काय करायचं आहे, त्याच्यामध्ये केळी घातलेली आहे आणि ते रव्यासोबत भाजून घ्यायचं. इथे गॅस कमीच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाहीये. सात ते आठ मिनिटं भाजायला ठेवणार आहे. रवा आपला चांगला हलका झाला की ना तो पाणी एकदम शोषून घेतो आणि त्याचा चिकटपणाही निघून जातो. शिरा मऊ लुसलुशीत पण होतो. पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि भाजलेल्या सुका मेवामधला मी एक चम्मच सुका मेवा बाजूला काढून ठेवणार आहे. बाकी सर्व ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिनिटभर परतायचं. या स्टेजवरती आपल्याला आता दूध आणि पाण्याचं मिश्रण ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मात्र पाणी वतताना जपून करायचं आहे बरं का. रवा पण गरम आणि पाणी आणि दूध सुद्धा गरम, त्यामुळे ते थोडंसं असं फसफसून अंगावर येण्याची पण शक्यता आहे. पण गरम गरमच घालायचं. गरम काय होतं की चिकटपणा कमी होतो. तर इथे रव्याचा गॅस कमीच ठेवायचा आणि थोडं थोडं दूध पाणी घालून बघा अशा पद्धतीने अंगावर उडतं, त्यामुळं जरासं सावधानीनेच करायचं. थोडंसं घालायचं आणि मिक्स करायचं. जर तुम्ही हे मिश्रण पातेल्यामध्ये जर करत असाल तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. थोडं थोडं करून दूध दूध पाण्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं मिळवून घ्यायचं. इथे दूध आणि पाणी गार घालू नका, कारण काय होतं ना, कुकिंग प्रोसेस असते ना ती अचानकपणे थांबून जाते, मग रवा ना चिकट होऊन जातो आणि तो असा घट्टसर होऊन जातो. तर आता इथं आपलं संपूर्ण पाणी दूध घालून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मग त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून याला दोन ते तीन मिनिट भर मंद आचेवरती दणदणीत असं छानशी वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिट झालेला आहे. झाकण आता आपण उघडून बघूया. रवा छानसा शिजलेला आहे, अजिबात चिकट झालेला नाहीये. तुम्हाला ह्या टेक्स्चर वरूनच समजत असेल की आपला रवा इथं किती छानसा झालेला आहे. त्याला आता आपण एकदा हलवून घ्यायचा आहे. बारीकच गॅस ठेवायचा आहे. मी पूर्ण रवा भाजेपर्यंत तो शिजेपर्यंत गॅस बारीकच ठेवलेला आहे, अजिबात वाढवलेला नाही. आता आपण ह्याला पुन्हा दोन मिनिटभर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. उपासाचा शिरा तयार झालेला आहे. सुगंध तर इतका छान सुटलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला जिभेवर विरघळणारा मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथं जर त्याच प्रमाणामध्ये तुम्ही हा शिरा बनवलात ना, इतका मस्त आणि भारी शिरा होतो ना, घरी जेव्हा बाप्पाच्या दर्शनासाठी लोक येतात ना, त्यांच्या हातावर हा प्रसाद तुम्ही देऊन बघा. शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते की सगळे लोक तुम्हाला विचारतील हा प्रसाद तुम्ही कुठून आणला म्हणून, ह्याची मी शंभर टक्के गॅरंटी घेते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.